ठीक है.
फारम नहीं है, फार्म इनके बगैर फार्म है.
आगे मत जाओ तुम.
ठीक है.
पीछे का आ रहा ना बोर्ड?
हाँ, पूरा आ रहा भैया.
आहे ना, उमेदवार आहेत ना, आता आपण मागच आहे द्यायच्या सगळं.
आ रहे ना पूरे?
व्हिडिओ बनाना चालू आहे.
व्हिडिओ बघा.
तुम आगे या ना तुम्ही.
एक दोन.
ठीक है.
इधर देख ए भैया.
आता झालं काय माहिती का, आपला प्रभाग सुटला अनुसूचित जाती, त्याच्यात जेंट्स.
पिक्सल ओपन करायचं ना, ठीक आहे.
ते चॅनल वाले आहे, त्यांना समजा जास्त.
Okay okay okay.
आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे महानगरपालिकासाठी फॉर्म घेतले, काय सांगाल? कोणत्या वार्डातून, कोणत्या प्रभागातून तुम्ही उभे राहणार आहात?
मी प्रभाग क्रमांक 20 आहे माझा, जवाहर कॉलनी, बौद्धनगर, उत्तमनगर, शिवशंकर कॉलनी. जे हा प्रभाग आमचा सिंधू कॉलनीपासून सुरुवात होतो तो सुदगीर चौकाच्या पाठीमागचा जो गादीविहार एरिया आहे तिथपर्यंत हा आमचा एरिया आहे. आणि मी सामाजिक न्याय विभाग औरंगाबादचा शहराध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. माझ्यासोबत माझे महिला जिल्हाध्यक्षा आणि शहराची टीम, आम्ही सर्वांनी शहरामध्ये एकूण 10 जागा मागितलेल्या आहे नगरसेवकसाठी उमेदवारी. तर पक्षाकडे आज आम्ही इच्छुक फॉर्म जो आहे तो आम्ही जमा केला आहे.
काय कार्य तुमचे पक्षाकडून तुमच्या शहरात या किंवा प्रभागामध्ये काय कार्य करतात?
आम्ही आमचं कार्य आम्ही प्रत्येक विभागामध्ये, प्रभागामध्ये पोहोचते, वार्डामध्ये पोहोचते. आमच्या शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आमच्या कार्यकारिणी झालेल्या आहे, वार्डाध्यक्ष झालेले आहेत. आणि ज्या प्रत्येक वार्डामधले जे काही समस्या आहेत पाण्याच्या, ड्रेनेजच्या, काही रोडच्या, आणि आता कालच <clears throat> Sudgir चौकामध्ये एक तिथं अपघात झाला सुदगीर चौकामध्ये. तर आम्ही असे जे काही वाहतुकीचे कोंडी निर्माण होत आहे शहरामध्ये, त्या प्रत्येक पॉईंटवर जाऊन आम्ही चेक करतो आहे आणि विभागीय आयुक्तांना, नगरपालिका आयुक्तांना आम्ही एक निवेदन देणार याच्यासाठीच की आज वाहतूक कोंडी शहरामध्ये फार निर्माण होते आणि ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढले. शहरामध्ये रस्ते अर्धवट कामं झालेले आहेत, कुठे कुठे खड्डे आहेत तर त्या ठिकाणी फक्त माती टाकण्यात येत आहे. या गोष्टी आम्ही सर्व शहराच्या पदाधिकारी आम्ही मिळून सगळ्यांनी तिथं पूर्ण शहरात तपास चेक केला आम्ही आणि सोमवारी आयुक्तांना निवेदन देणार या संदर्भातच.
नमस्कार, मी अनुराधा सोनपसारे, मी जिल्हा अध्यक्ष आहे. मी आज आता याच्यासाठी फॉर्म भरला आहे. माझ्याकडनी मला शरद पवार पार्टीकडनी आतापर्यंत जे नाही केलं आहे या काँग्रेस पक्षाने ते मला करून दाखवायचं आहे. माझा प्रभाग क्रमांक 24 आहे. आमच्या याच्यामध्ये इतकी पाण्याची टंचाई आहे, तिथे म्हणजे रोड पण चांगले बनलेले नाही आहे, इतकी महागाई पण वाढलेली आहे. आणि आता बघा तुम्ही ते शेतकऱ्यांना पण किती कर्जमाफी त्यांची पण झाली नाही आहे. मी याला नागपूरला नाशिकला पण गेले होते, मी तिथे पण आंदोलन केलं आहे आणि महागाई इतकी वाढली, गरीब गरीब लोक इतके परेशान होत आहे. हे काँग्रेस पक्ष आल्यापासून त्यांचं इतकं हे झाले, खचीकरण झाले खूप. मी आज सर्वे केला आहे तर मला सर्वेमध्ये लोक माझ्याकडे रडत आहे की मॅडम इतकी महागाई कशी, तर मी त्यांना आश्वासन दिले आहे की ज्या वेळेस तुम्ही आमचा राष्ट्रवादीचा पक्ष तुम्ही जर कधी निवडून देसाल तर माझ्याकडनी आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडने आम्ही खूप समाजसेवा करणार आहे. आम्ही डोर टू डोर फिरत आहे. आमच्याकडनी त्यांना खूप विकसित देश करायचा आहे आणि आतापर्यंत जे झालं आहे ते आम्हाला थांबवायचं आहे. आमच्या सामाजिक आमचा जो राष्ट्रवादीचा जो पक्ष आहे त्या थ्रू आम्हाला सर्व चांगलं विकसित करायचं आहे आणि जे गरीब वर्ग आहे त्यांना आम्हाला घर बनवून द्यायचं आहे. माझं CSC centre आहे तर त्याच्यामार्फत मी प्रधानमंत्री आवास योजनेचे मी फ्रीमध्ये फॉर्म पण भरून दिले आहे, कामगारांचे फ्रीमध्ये फॉर्म भरून दिले आहे. इतके गरीब गरीब लोक आहे त्यांना खायलासुद्धा नसते, त्यांना मी रोजगार पण मिळवून दिला आहे. माझ्याकडे जितकी पण समाजसेवा होईल तितकी मी समाजसेवा करणार आहे. आणि जय
नाव सांगा, नाव सांगा ना.
अनुराधा सोनपसारे.
महानगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून फॉर्म वितरित करणं चालू आहे. कधीपासून चालू आहे आणि आजपर्यंत किती फॉर्म तुम्ही वितरित केले?
आम्ही लोक जे आहेत जेव्हा महानगरपालिकाची प्रभाग रचना झाली 11ला, त्याच्यानंतर आम्ही जे आहे तर 15 तारखेपासून हे जे आहे तर चालू केलेलं आहे आमचे राष्ट्रवादी भवन इथे. तर आत्ता जे आहे तर आमचे इथे जे आहे तर 145पर्यंत फॉर्म घेऊन गेलेले इच्छुक सगळे, पूर्ण पश्चिम पूर्व मध्यमध्ये जे आहे तर आमचे फॉर्म वाटणं चालू आहे. 15 तारखेपासून आमचा आजचा शेवटचा दिवस होता 22चा, तरी याच्यापुढे आमचा जे आहे तर आता आपला 25चा निकाल वगैरे लागणार आहे, त्याच्यामुळे आम्ही अजून एक 2-4 दिवस वाढू शकतो आमचे अध्यक्षला विचारून आणि पक्ष कार्यालयाला विचारून.
तर या फॉर्ममध्ये तुमचं काय DD कितीचा घेतलं तुम्ही, कोणतं सर्वसाधारणसाठी किती?
आम्ही काय केलं होतं, आमच्या पक्षाकडून एक लेटर आलं होता की बाबा पक्षाचे जे म्हणजे जे इच्छुक होते त्यांचे जे तो 1500 रुपये होतं OBC वगैरे SCमध्ये आणि ओपनमध्ये 2500 रुपये होतं.
आता जर तुमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि तुमची आघाडी झाली तर मग कसं तुम्ही ह्याचं डिवायडेशन करणार आहात?
आम्ही त्याच्यामध्ये कसं आहे, आता आम्ही प्रभाग तयार केलेला आहे. प्रभागमध्ये समजा आता आमचे कोणते प्रभागमध्ये आमचे माजी नगरसेवक असेल हां जेवढे, तर ते आणि त्यांच्यापाशी काय आहे ते बघून आम्ही ठरवणार आहे का बाबा याचे जे आता आमचे कोणाला समजा सोडायचं आहे आणि कसं नियोजन करायचं आहे.
नाव सांगा तुमचं.
मोहम्मद हबीब शेख उर्फ मुन्नाभाई, शहर जिल्हा बूथ प्रमुख.